शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे मटका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी 5 ठिकाणी छापा टाकून 5 जणांवर गुन्हा दाखल केला. या कारवाईत एकूण 9,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दत्तवाड येथील नूर कासिम काले आणि आझिम वजीर काले या दोघांना पोलिसांनी अटक केली असून उर्वरित तिघेजण फरार आहे. कोल्हापूर पोलीस पथकानेही धडक कारवाई केली असून कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक एका खोलीच्या आडोशाला उघड्यावर नूर कासिम काले आणि आझिम वजीर काले यांचा मटका जुगार अड्डा सुरू होता. तर येथील खंडोबा मंदिराशेजारी एका खोलीच्या आडोशाला उघड्यावर समीर अल्लाउद्दीन काले याचा, तर XT stand चौकात निर्माण सुकुमार कांबळे आणि नवे दानवाड येथील स्टँडवर एका टपरीच्या आडोशाला दिलीप कांबळे यांचा खुल्या मटका जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार कोल्हापूर पोलीस पथकानं कुरुंदवाड पोलिसांच्या साहाय्यानं वरील 5 ठिकाणी छापा टाकून रोख रक्कम आणि मुद्देमाल जप्त करून यावेळी नूर कासिम काले आणि आझिम वजीर काले यांना पोलीस पथकानं ताब्यात घेतलंय. तर उर्वरित निर्माण सुकुमार काळे, समीर अलाउद्दीन काले आणि दिलीप कांबळे हे तिघेजण फरार झाले असून कुरुंदवाड पोलीस ठाण्यावरील 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या धडक कारवाईमुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणलेत. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.